वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
शिर्डी येथे महाराष्ट्र साई कलारत्न समाज भूषण पुरस्काराने सन्मानित 2025. दिनांक 3 मे 2025 रोजी संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सुदाम संसारे सर, ओम साई विकास प्रतिष्ठान व BBC film production Maharashtra राज्य निर्मित साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार 2025. हा साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार राष्ट्रीय पातळीवरील वैजापूरच्या ज्योती हंगे, ज्येष्ठ पत्रकार, वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूजच्या उत्तर प्रदेश अध्यक्ष यांना महाराष्ट्र साई कलारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये एकूण 175 मान्यवरांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. महाराष्ट्र राज्यातील साईच्या नावाने व साईच्या पावन व पवित्र भूमीत शिर्डीत पुरस्कार व मानाचा फेटा, गोल्ड मेडल, ट्रॉफी आणि साईबाबांची फ्रेम देऊन सत्कार करण्यात आला. हा पुरस्कार मानाचा, सन्मानाचा, प्रतिष्ठेचा समजला जातो. या पुरस्कारासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून 36 जिल्ह्याचे नामांकित व सामाजिक क्षेत्रातील नामवंत सेलिब्रिटीच्या हस्ते व हा प्रदान करण्यात आला. 10 वाजता शिर्डीत हॉटेल शांतिकमल या 3 स्टार हॉटेलमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. या पुरस्कार सोहळ्याला एकूण 36 प्रकारच्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 181 मान्यवरांना कलारत्न समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यास प्रमुख उपस्थितीत अभिनेत्री मानसी नाईक, समाजसेवक किशोरजी कालडा संगमनेर, समाजभूषण उत्तम काका घोगरे पाटील लोणी प्रवरा, माजी प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड संगमनेर कॉलेज, निर्माता नरोत्तम कुमार फैमा चेअरमन हैदराबाद, मुकेश ओबेराय MD अनॉन फार्मा नाशिक, मिमिक्रीकार आशिष सातपुते, निर्माता व दिग्दर्शक अल्ताफ शेख, विजय खुरपे चंद्रमा foundation Chembur Mumbai, professor doctor Suresh Gudde Sangamner college, professor Jitendra Patil Sangamner college, शिक्षण सम्राट डॉक्टर दत्तात्रय वाणी प्रसाद ग्रामीण शिक्षण संस्था गणेगाव राहुरी. तर या सुवर्ण संधीचा सर्वांनी लाभ घेतलेला आहे आणि या पुरस्काराला मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.